गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आमच्या ह्या इवल्याशा पक्ष्यांकडनं पण तुम्हाला गुड मॉर्निंग. चला तर मग आज आपण बनवूया मसाला भेंडी. बघा किती ताजी ताजी कोवळी कोवळी छोटी छोटी भेंडी आहे. चला आपण आता भेंडीच्या भाजीची तयारी करूया. भेंडी कट करून घेऊया आपण. भेंडी छान कट करून झाली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. थोडं तेल टाकूया. थोडे जिरे टाकूया. मग टाकूया भेंडी. आपण भेंडी थोडी आधी वाफवून घेऊया, झाकण न ठेवता. झाकण जर आपण लावलं तर मग आपण झाकण जर त्यावर ठेवलं तर भेंडी चिकट होते. वाफेचं पाणी त्यात पडलं की भेंडी मग चिकट होते. किंचित हळद टाकूया. आणि थोडं मीठ. नंतर भाजी फोडणी देताना ते टाकूच आपण. 5 मिनटं होऊ देऊया. बऱ्यापैकी आपली भेंडी वाफून झाली आहे. आता ही वेगळ्या भांड्यात काढूया आपण.
आता फोडणी देऊया. तेलामध्ये आपण परतलीच आहे आधी भेंडी, तर तेल थोडं कमी टाकूया. नंतर यात टाकूया आपण जिरे. आधी आपण जिरे टाकलेच आहे, थोडे जिरे टाकूया. जिरे चटकले की आपण मग टाकूया कांदा. कांदा लवकर तळला जावा म्हणून टाकूया आपण मीठ. आधी पण आपण मीठ टाकलं आहे, थोडं कमीच टाकूया. नंतर टाकूया हिरवी मिरची. मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट केल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. नंतर यात टाकूया 3-4 कळ्या लसणाच्या घेतल्या आणि छोटासा आल्याचा तुकडा तुटलेला आहे तो टाकूया. नंतर यात टाकूया थोडी हळद.
नंतर यात टाकूया अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. नंतर यात टाकूया कसुरी मेथी. नंतर यात पिळूया 2-3 थेंब लिंबाचा रस. लिंबाचा रस जर टाकला तर मग भेंडी अशी मोकळी होते, चिकट होत नाही. नंतर यात टाकूया टमाटर. टमाटरला जरा वेळ शिजू देऊया. टमाटर बऱ्यापैकी शिजले आहे. आता यात टाकूया मसाला. मसाला भेंडी म्हटलं तर मसाला आलाच. आता यात टाकूया भेंडी, म्हणजे आपण थोडी आधी वाफवली आहे ती. तर मंद आचेवर जरा वेळ होऊ देऊया.
झाकण ठेवायचं नाही. 5 मिनटं परतूया फक्त. लिंबाचा रस आणि कसुरी मेथी यामुळे भेंडीला खूपच छान चव येते. अशा प्रकारची मसाला भेंडी तुम्ही नक्कीच करून बघा. माझं काही चुकलं असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या वेळेस माझी चूक होणार नाही. आता होऊ द्याऊया जरा वेळ. झाली आपली मसाला भेंडी तयार. आता यात टाकूया कोथिंबीर. आणि गॅस बंद करूया. झाकण नाही ठेवायचं. तर आजची मसाला भेंडी मी कशी बनवली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.